Hirachand Nemchand college of commerce आणि प्रिसिजन वाचन अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी वाङ्मय मंडळाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
Hirachand Nemchand college of commerce Solapur आणि प्रिसिजन वाचन अभियान सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी वाङ्मय मंडळाचं उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा हे होते. या प्रसंगी प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा, प्राध्यापक डॉक्टर सी ए सुनील इंगळे, प्राध्यापक कॅप्टन संदीप पाटील, प्राध्यापक अजित देवसाळे, मराठी वाङ्मय मंडळाच्या विद्यार्थी अध्यक्षा श्रावणी घाणेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हिरा भित्तीपत्रकाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजावी म्हणून प्रिसिजन वाचन अभियानाअंतर्गत आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या सर्जन प्रॉक्टॉलॉजिस्ट डॉक्टर स्मिता उदय वैद्य यांच्याकडून विद्यार्थ्यांना पुस्तकं भेट देण्यात आली. या प्रसंगी प्रसिद्ध ब्लॉगर तथा साहित्यिक समीर गायकवाड, डॉक्टर सुहासिनी शहा, प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाची सुरुवात धनश्री कोल्हापुरे हिनं सादर केलेल्या महाराष्ट्रीयन नृत्याविष्कारानं झाली. प्रास्ताविक प्राध्यापक अजित देवसाळे यांनी तर पाहुण्यांचा परिचय सुजल चौंडे, श्रुती चडचण यांनी करून दिला. सूत्रसंचालन आरती टिळे आणि कोमल चव्हाण यांनी केलं. श्रुती चडचण यांनी आभार मानून मिताली कुलकर्णी आणि संस्कृती शिंदे यांनी गायलेल्या पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला प्रिसिजन कंपनीचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे, प्रिसिजन वाचन अभियान दूत श्रीधर खेडगीकर यांची उपस्थिती होती.